त्याचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, ज्याने तुम्हा आम्हाला संघटित कसं राहायचं आणि अन्यायाविरुद्ध कसं लढायचं आणि गद्दारांना मातीत कसं गाडायचं असे शिकवणारे तुम्हा आम्हा सर्वांचे हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, त्याने ठाणे शहरामध्येच नाही तर पूर्ण ठाणे परिसर, ठाणे जिल्हा असेल, आदिवासी भाग असेल, खेड्यापाड्यामध्ये जाऊन शिवसेना रुजवली, असे तुम्हा सर्वांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना नतमस्तक होऊन आजच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाच्या शहापूर तालुका आढावा बैठकीसाठी उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेतृत्व, भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख आदरणीय साईनाथजी तारे मामा. खरं तर मला बोलायचं जास्त आहे, त्याच्यामुळे मी नावं सर्वांची घेत नाही, कारण मीच उशीर आलोय. त्याच्यामुळे सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व माझे निष्ठावंत शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर दोन हजार चौदा पासून मामा मी या शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात केली. त्याच्या अगोदर वडील काँग्रेसचे तालुका प्रमुख असल्या कारणाने काँग्रेसमध्ये होतो, परंतु मन शिवसेनेकडे झुकला होता आणि शरीर माझा काँग्रेसमध्ये होता. परंतु शिवसेना बघितलं तर असं वाटत होतं की आपल्याला शिवसेनेमध्ये जायला पाहिजे, पण योगायोग येत नव्हता आणि दोन हजार चौदा मध्ये योग आला. मी थोडक्यात असं सांगेन की शिवसेना हा एकमेव पक्ष असा आहे का त्या पक्षामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना जो काम करेल त्याला निश्चित सन्मान मिळतोय. त्याचा जिवंत उदाहरण म्हणजे कुंदन पाटील आहे. कारण दोन हजार चौदाला ज्यावेळेला मी प्रवेश केला, कुठल्याही प्रकारचा शब्द घेतला नाही, फक्त मनात आला की आपल्याला आता बाबा माझे रिटायर होतात, आपल्याला काँग्रेसमधून पण रिटायर होताना कुठल्या तरी पक्षाचा आधार घेऊन आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे. आणि शिवसेना दोन हजार चौदा मध्ये मी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर माझ्यावर जिम्मेदाऱ्या चांगल्या चांगल्या मिळत गेल्या. पहिला संपर्क प्रमुख बनवला, त्याच्यानंतर जिल्हा परिषदचे मला उमेदवारी मिळाली, त्याच्यानंतर तालुका प्रमुख बनवला, जिल्हा परिषदचा मी गटनेता झालो, जिल्हा परिषदचा मी बांधकाम सभापती झालो, आरोग्य सभापती झालो. हे मी तुम्हाला का सांगतोय की जो निष्ठावंत काम करतोय, जो प्रामाणिक काम करतोय, त्याला शंभर टक्के शिवसेनेमध्ये सन्मान हा मिळणारच आहे. त्याचं जिवंत उदाहरण हा कुंदन पाटील. मला माझ्याबद्दल जास्त सांगायची आवश्यकता नाही. शिवसेना पक्षच असा आहे का या पक्षामध्ये अनेक टपरीवाले असतील, अनेक चायवाले असतील, किंवा अनेक ड्रायव्हर असतील, यांना आमदार बनवण्याचं काम, खासदार बनवण्याचं काम, किंवा मंत्री बनवण्याचं काम हा शिवसेना पक्षाने केलेलं आहे.
आज अनेक जणांनी सांगितलं की शिवसेनेवर आपल्या आता डोळ्याचे वाईट दिवस आलेले आहेत. मी तर सांगतोय आपण खूप नशीबवान आहोत. मी का तुम्हाला नशीबवान सांगतोय की जो लढतोय त्याचाच नाव इतिहासामध्ये लिहिला जातोय आणि आपण लढाऊ आहोत ना शंभर टक्के आपल्याला खात्री आहे की ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब, आदित्य साहेब ज्या पद्धतीने पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतात, आज सर्वांना तुम्हाला आम्हाला माहिती आहे पूर्ण महाराष्ट्राची जनता उद्धव साहेबांच्या, आदित्य साहेबांच्या बरोबर आहे. परंतु ज्यांच्या हातात सत्ता आहे ते सत्तेचा गैरवापर करून मग ईडी दाग असेल, पोलीस खात्याचा दाग असेल, अन्य कुठले दाग असेल किंवा पैशाचा आमिष असेल, हे दाखवून कार्यकर्त्यांना फोडण्याचा काम या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. पूर्वी महाराष्ट्र हा संतांचा महाराष्ट्र आणि वीरांचा महाराष्ट्र म्हणून गणला जात होता, परंतु साहेब आज मी सांगतोय आपण जर महाराष्ट्र सोडून बाहेर गेलो तर गद्दारांचा महाराष्ट्र म्हणून आपल्या महाराष्ट्राला संबोधित जातोय. मी ह्यासाठी या तालुक्यामध्ये आलेलो आहे. कोणीतरी भाषणामध्ये सांगितलं की पाटील साहेब तुम्ही जिल्हा प्रमुख साहेबांना आम्ही वाट पाहत होतो, तुम्ही उशिरा का नाही आपण आले, तुमचं स्वागत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या दिवशी जिल्हा प्रमुख झालो त्याच्या दोन किंवा तीन दिवसामध्ये तालुका प्रमुखांना फोन केला की मला पहिली सभा माझ्या शहापूरमध्येच घ्यायची आहे. त्याचं कारण मी असं सांगेन की मी तारेबाबांना सांगितलेलं आहे, विनायकराव साहेबांनाही सांगितलेलं आहे की मी सुरुवात शहापूरमधून करेन, परंतु जेव्हा मी सुरुवात शहापूरमधून करेन मी शंभर टक्के ग्वाही देतोय की जी शहापूरमधून सुरुवात होईल याचा पॅटर्न हा ठाणे जिल्ह्याचा पॅटर्न बाकीच्या जिल्ह्यामध्ये शंभर टक्के राबवला जाईल असं मी काम करून दाखवेन. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेन, आज चौदा जिल्हा परिषद गट आपल्या या शहापूरमध्ये आहे. चौदा पैकी किती उपतालुका प्रमुख इथं आलेले थोडेसे हात वरती करून मला दाखवा. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ अकरा, म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के आपले उपतालुका प्रमुख इथं हजर आहेत. मी तुम्हाला का विचारतो त्याचं कारण सांगतोय. येत्या थोड्या दिवसातच जसा वेळ ऍडजस्टमेंट होईल मी काळे साहेबांशी बोलणार आहे, मी तालुका प्रमुखांशी बोलणार आहे, किंवा अन्य पदाधिकारी आहेत, वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी बोलणार आहे. आणि एक आपल्या या जिल्ह्या तालुक्यामध्ये एक मी तीन चार दिवसाचा का पाच दिवसाचा जसा आपल्याला टायमिंग ऍडजस्ट होईल तसा मी दौरा चालू करणार आहे. मी स्वतः प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये फिरणार आहे, प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये फिरणार आहे. आणि फक्त पंचायत समिती गणामध्ये फिरणार नाही तर त्या पंचायत समिती गणामध्ये जेवढे आपले शाखा प्रमुख आहेत त्या प्रत्येक शाखा प्रमुखाच्या घरी जाण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांच्या मी भावना ऐकणार ऐकण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, अनेकांनी सांगितलं ठीक आहे आपण लोकसभा निवडणूक जिंकलो, विधानसभा हरलो, परंतु आपल्याला आता आपली कुठेतरी मशाल लोकांपर्यंत नेणं गरजेचं आहे. कारण दोन्ही निवडणुकीमध्ये आपल्याला तुतारी घेऊन जावं लागलं, परंतु आज आपल्याला शंभर टक्के ग्वाही देतोय. तारे मामाचाही बोलणं वरिष्ठांशी चालू आहे, माझाही बोलणं वरिष्ठांशी चालू आहे की बाकी अन्य जिल्ह्यामध्ये तुमची काय परिस्थिती मला माहिती नाही, परंतु माझ्या ठाणे जिल्ह्यामध्ये आजची परिस्थिती अशी आहे की आता प्रत्येक शिवसैनिक सांगतो की आम्हाला स्वबळावर लढायचं आहे.
आपण आतापासून तयारी लागलो पाहिजे. अनेक वक्त्यांनी असं सांगितलं की आपल्याला आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदेच्या निवडणुकी जिंकण्यासाठी आपल्याला आतापासून कंबर कसावी लागेल. मित्रांनो, खरंच जर आपल्याला या निवडणुका जिंकायच्या असतील तर आतापासून तालुका प्रमुखांनी प्रत्येक उपतालुका प्रमुखांना कार्यरत होण्याला सांगितलं पाहिजे, सूचना केल्या पाहिजे. उपतालुका प्रमुखांचं काम काय, तर उपतालुका प्रमुखांनी आपल्या विभाग प्रमुखाला सांगायचं आहे की तुझ्या जिल्हा परिषद गटामध्ये दोन पंचायत समिती गण येतात, त्या दोन्ही पंचायत समिती गणामध्ये उपविभाग प्रमुखांची बैठक घेऊन त्यांना सूचना करायची आहे की तुमच्या ज्या शाखा प्रमुखांची निवड तुम्ही केलेल्या ज्या गावामध्ये, त्या गावामध्ये किती बूथ आहे. एक बूथ असेल तर एक बूथ प्रमुख बनवा, दोन बूथ असतील तर दोन बूथ प्रमुख बनवा. हे तुम्हाला आता करणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकायच्या असतील तर आपल्याला आपल्या मतदार यादीचा अभ्यास पुरेपूर असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मी ज्या वेळेला तुमच्या दौऱ्यावर येणार आहे त्या टायमाला जो मग तीन दिवसाचा दौरा असू दे, चार दिवसाचा दौरा असू दे किंवा एक आठवड्याचा दौरा असू दे, मी एकदा शहापूरमध्ये पाय टाकला तर जोपर्यंत दौरा संपत नाही, जोपर्यंत मी शेवटच्या टोकाच्या शाखा प्रमुख भेटत नाही तोपर्यंत घरचा परतीचा प्रवास माझा चालू राहणार नाही. एवढे दिवस मी या गावात तालुक्यामध्ये राहणार आहे. या तालुक्यामध्ये राहिल्यानंतर आपल्याला असं नियोजन करत आहे की प्रत्येक शाखा प्रमुखाला भेट दिल्यानंतर त्याला तो कार्यरत आहे का नाही. कारण एका कार्यकर्त्याने सांगितलं की असे अनेक जुने शाखा प्रमुख आहेत, तर ते शाखा प्रमुख म्हणून आहेत परंतु काम करत नाही किंवा त्यांना कार्य करण्याची आता मानसिकता त्यांची राहिलेली नाही. आपल्याला याच्यासाठी त्याच्या दारापर्यंत जायचं आहे की ही शिवसेना बाळासाहेबांनी जेव्हा चालू केली त्या टायमाला काय बाळासाहेबांकडे गब्बर पैसा होता असा नाही, किंबहुना गब्बर कार्यकर्ते होते असं नाही, मुठभर कार्यकर्त्यांना घेऊन ही शिवसेना स्थापन केली. पाहता पाहता याच महाराष्ट्रामध्ये जी शिवसेना हृदयास आली आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेने बसून दिलं. म्हणून सांगतोय, वेळ लोक म्हणत असतील त्या शिवसेनेवर वाईट वेळ आले, पण मी शंभर टक्के सांगतोय शिवसेनेबरोबर आजचे जे कार्यकर्ते आहेत हे खूप नशीबवान आहेत, कारण तुमचा इतिहासामध्ये नाव लिहिलं जाईल, कारण तुम्ही गद्दाराच्या बरोबर नाही तर निष्ठावांच्या बरोबर राहिलं, म्हणून तुमचं नाव इतिहासामध्ये लिहिलं जाईल. मित्रांनो, इतिहास ह्याच लोकांचं नाव लिहिलं जातंय की तो लढायला तयार असतोय, तो लढायला डगमगत नाही, आमिषाला बळी पडत नाही, किंबहुना कुणाच्या दबावाला बळी पडत नाही. आज माझे निष्ठावंत शिवसैनिक बसलेले आहेत ना, मला शंभर टक्के खात्री आहे. मी वाड्याची मिटिंग आटपून आलोय, मी आज शहापूरची मिटिंग घेतोय, मी शंभर टक्के मातोश्रीवर रिपोर्ट देणार का माझा वाडा तालुका असेल, माझा शहापूर तालुका असेल, किंबहुना माझा भिवंडी तालुका असेल, हा कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बली पडलेला नाही. कॉन्ट्रॅक्टर गेले असतील, मोठमोठे पदाधिकारी गेले असतील, परंतु माझा निष्ठावंत शिवसैनिक जो बाळासाहेबांनी घडवला होता शिवसेना, आजही माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर आहे, माझ्या मातोश्री बरोबर आम्ही शंभर टक्के रिपोर्ट देणार आहे. मित्रांनो, खूप चांगली संधी आपल्याकडे आहे. बऱ्याच जणांनी सांगितलं की मी त्याचा साक्षीदार आहे, मी जिल्हा परिषदचा सदस्य होऊन गेलेलो आहे. त्याच्यामुळे या तालुक्यामध्ये चौदा पैकी त्या टायमाला नऊ जिल्हा परिषद सदस्य निवडून आणले होते.
कोणाही मायकलाची ताकद नव्हती तर नऊ जिल्हा परिषद सदस्य निवडून आले, परंतु माझा निष्ठावंत शिवसैनिक एकजुटला होता आणि सर्वांनी प्रामाणिक काम केलं म्हणून नऊ जिल्हा परिषद सदस्य निवडून आणले. खरं तर थोडीशी खंतही वाटतोय की चौदा पैकी नऊ जिल्हा परिषद सदस्य निवडून आले, अठ्ठावीस पैकी अठरा पंचायत समिती सदस्य निवडून आले, परंतु आपण आपली आमदारकी किंवा आपण आपली लोकसभा सीट राखू शकलो नाही. पण या गोष्टी मी जवळून बघितलेल्या मातोश्री गेल्यानंतर आम्ही ज्या ज्या वेळेला या मागणी करण्यासाठी जातोय त्या टायमाला उद्धव साहेबांच्या डोळ्यात आम्ही बघितलेलं आहे. उद्धव साहेब महाराष्ट्राचा विचार करत होते, एक शहापूरचा किंवा एक भिवंडीचा विचार न करता महाराष्ट्राचा विचार. उद्धव साहेबांनी हवं होतं की शहापूर मला मिळाला पाहिजे, उद्धव साहेबांनी हवं होतं की भिवंडी पश्चिम पूर्व आम्हाला मिळाले पाहिजे, परंतु काही तांत्रिक अडचणी किंबहुना महाविकास आघाडीमध्ये गुटफरून गेल्यामुळे या गोष्टी आपल्याला त्या गोष्टीवर पाणी सोडावं लागलं. मित्रांनो, तो गेलेला वेळ आहे, काय फरक पडणार नाही, परंतु येणाऱ्या पंचायत समिती, येणाऱ्या जिल्हा परिषद मध्ये जर आपल्याला खरोखर भगवा झेंडा फडकवायचा असेल तर आजपासून आपण कामाला लागलो पाहिजे. मी एक हजार एक टक्के तुमच्या पाठीशी शंभर टक्के खंबीरपणे उभा राहणार आहे, कारण मला शंभर टक्के खात्री आहे की माझ्या पाठीशी तारे मामा उभे राहणार आहे. म्हणून आपल्याला कोणाला घाबरायची गरज नाही, कुठल्या पोलीस स्टेशनला घाबरायची गरज नाही, कुठल्या महसूल विभागाला घाबरायची, कोणाला घाबरायची, जिथं जिथं पोलीस स्टेशनची गरज पडेल तिथं तिथे महसूल विभागामध्ये तुम्हाला गरज पडेल त्यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, हा जिल्हा प्रमुख तुम्हाला ग्वाही देतो. म्हणून प्रत्येक उपतालुका मी विनंती करतोय की आपण ही सभा संपल्याबरोबर एक पुन्हा दहा मिनिटासाठी बैठक घ्यायची. त्या बैठकीमध्ये आपल्याला नियोजन आखायचं आहे की सुरुवात कुठल्या जिल्हा परिषद गटापासून केली पाहिजे आणि मग ती सुरुवात केल्यानंतर चौदा जिल्हा परिषद गट कसा कशा पद्धतीने आपण फिरलो पाहिजे, त्या चौदा जिल्हा परिषद गटामध्ये किती तालुका प्रमुख हे येतात, शाखा प्रमुख येतात, याची नावं मोबाईल नंबर सहित आपण त्याच्याकडे लिस्ट तयार केली पाहिजे. तालुका प्रमुख साहेब तुम्हाला विनंती करतोय, जे जे उपतालुका प्रमुख इथं हजर आहेत त्यांना तुम्ही सुद्धा समोरून केलेले आहे, परंतु काही उपतालुका प्रमुख आपल्या या सभेला येऊ शकले नाही, कामानिमित्ताने असतील किंवा अडचणीमुळे येऊ शकले नाही, त्यांना या सूचना करणं खूप गरजेचं आहे की तुमच्या उपतालुका प्रमुख ज्या तुम्ही जिल्हा परिषद गटाचे आहात त्या जिल्हा परिषद गटामध्ये दोन पंचायत समितीमध्ये किती गाव आहेत आणि त्या किती गावांमध्ये किती आपले शाखा प्रमुख कार्यरत आहेत, किंवा एखाद्या गावामध्ये शाखा प्रमुखची नियुक्ती केली नसेल तर लवकरात लवकर त्या शाखा प्रमुखाची नियुक्ती करा, जेणेकरून आपल्याला त्या शाखा प्रमुखच्या माध्यमातून त्या गावामध्ये गेल्यानंतर त्या गावामधले जेवढे पोलिंग बूथ असतील, एक असू दे, दोन असू दे, तीन असू दे, प्रत्येक पोलिंग बूथवर आपण मतदार यादीवर एक पोलिंग बूथ प्रमुख नेमाचा आहे, जेणेकरून त्या पोलिंग बूथ प्रमुखाला त्या मतदार यादीची संपूर्ण माहिती असेल. त्याला अचूक माहिती का असेल तर तो त्या गावचाच आहे शाखा प्रमुख, त्याच्यामुळे त्या पोलिंग बूथच्या मतदार यादी त्याची चाचपणी तो आतापासून करायला सुरुवात करेल. आणि ज्या ज्या उमेदवारांना असं वाटत असेल की मला आता पंचायत समिती लढायची आहे, मला आता जिल्हा परिषद लढायची आहे, तर तुम्हाला मी आताच आदेश देतोय की उद्धव साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे का पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता शिवसेना पक्ष नोंदणी ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल ही चालू केलेली आहे. मला तरी वाटतंय आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त ही वाडा तालुक्यामध्ये पक्ष नोंदणी चालू आहे. त्याच्यानंतर मला तरी शहापूर तालुक्यामध्ये असेल, परंतु भिवंडी तालुका कुठेतरी आता कमी पडत चाललेला आहे. माझी एक सर्वांना विनंती आहे, तालुका प्रमुख तुम्हालाही विनंती आहे की आपण तुमच्या माध्यमातून प्रत्येक उपतालुका प्रमुखाला सूचित करा की जास्तीत जास्त आपल्या पक्षाची सभासद नोंदणी कशी होईल, कारण आपल्याला जर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकायच्या असतील तर आतापासून आपण कामाला लागलो पाहिजे. तुम्ही आता छावा पिक्चर बघितला असेल, मुठभर सैनिक असून सुद्धा आपण लढाई जिंकू शकतो. आपण शिवाजी महाराजांचे अनेक पिक्चर असे बघितलेले आहेत, अनेक आपण शिवाजी महाराजांचा इतिहास वाचलेला आहे की मुठभर सैनिक घेऊन सुद्धा अनेक लढाई जिंकलेले, अनेक किल्ले शिवाजी महाराजांनी जिंकले होते. बाळासाहेबांनी तेच धुरा हातात घेतली होती. शिवसेना ज्या टायमाला उभी केली त्या टायमाला कुठल्याही प्रकारचे कोण खासदार आमदार कोण नव्हते. एक सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा एक सर्व सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाचा मनुष्य किंवा एक सर्वसामान्य एखादा कामगार वर्ग यांना घेऊन शिवसेना स्थापन केली. स्थापन केल्यानंतर एकच हे होता, निश्चय होता की अन्यायाविरुद्ध वाचा फोडायची, अन्यायाच्या विरुद्ध उभा राहायचा आणि गोरगरिबाला मदत करायची, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचा, कामगार वर्गाच्या पाठीशी उभं राहायचा. आणि हे करत असताना करत असताना तुम्ही बघितली महानगरपालिका असेल, मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका, अशा अनेक महानगरपालिका आहेत किंवा आमदार असतील, खासदार असे अनेक लोक या शिवसेनेच्या माध्यमातून घडवलेले आहेत. ठीक आहे, या मागच्या कालावधीमध्ये काही लोकांनी गद्दारी केली, निघून गेले, पक्षावर घाव करण्याचा प्रयत्न केला, उद्धव साहेबांना पक्षावर घाव करण्याचा प्रयत्न केला, आदित्य साहेबांना खच्ची करण्याचा प्रयत्न केला, परंतु निष्ठावंत शिवसैनिक आजही उद्धव साहेबांना सांगतात की आम्ही मातोश्री बरोबर आहोत, आम्ही उद्धव साहेबांच्या बरोबर आहोत, त्याच्यामुळे उद्धव साहेब डगमगत नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते पिंजून काढतात. म्हणून तुम्हाला एकच विनंती करतोय की येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपल्याला भगवा झेंडा फडकवण्यासाठीच आता कामाला लागायचं आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी जोमाने कामाला लागा आणि आतापासून काम चालू करा. मी तालुका प्रमुखांशी बोलून निश्चितच आपल्याला कार्यक्रम जाहीर करेल आणि त्या कार्यक्रमामध्ये नाव असेल शिवबंधन, भगवा शिवबंधन अभियान. आपण त्या माध्यमातून प्रत्येक शाखा प्रमुखाच्या घरी गेल्यानंतर त्या शाखा प्रमुखामध्ये एकच काम आहे की माझा तालुका प्रमुख, माझा जिल्हा प्रमुख, माझे शिवसैनिक निष्ठावंत माझ्या घरी येणार आहेत, त्यावेळेला त्याच्या गावातले शिवसैनिक त्यांनी तिथं घराजवळ त्याच्या जमा करून ठेवायचं. आपण तिथंच शिवबंधन बांधून हा अभियान चालू करायचं. मित्रांनो, याच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्हाला सांगतोय चांगली जनजागृती होईल. उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने काम करतात, अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना उद्धव साहेबांनी कुठल्या पद्धतीने काम केलं हे सर्व लोकांना सांगणं खूप गरजेचं आहे. कारण आज खोट्याची दुनिया चालू झालेली आहे. आज तुम्ही बीजेपी पक्ष बघत असाल, मिंदे पक्ष बघत असाल, कुठे जरी खोटी गोष्ट रेटत नाही याचा प्रयत्न करतात, लोकांमध्ये त्यांच्या मनामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न करतात आणि खोटा संपवण्याचा प्रयत्न करतात. परंतु आज ही वेळ आलेली आहे की आपल्याला सर्व निष्ठावंत शिवसैनिकांना आज तळागाळामध्ये ज्या पद्धतीने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिवसेना रुजवण्याचा प्रयत्न केला, मग तो आदिवासी पाडा असेल, कातकरी पाडा असेल, तिथे जाऊन ज्या ज्या पद्धतीने शिवसेना रुजवण्याचा प्रयत्न केला त्याच पद्धतीने आपल्याला सर्व शिवसैनिकांना आता ही गरज आहे. प्रत्येक आदिवासी भाग असेल, एकही भाग सोडत नाही की तिथं आपल्या शाखा प्रमुखांना तिथं आपण गेलो नाही. प्रत्येक शाखा प्रमुखाच्या घरी गेलोच पाहिजे आणि त्याला आता आपण चार्ज केलाच पाहिजे, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. तालुका प्रमुख साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतोय, तुम्ही खूप नशीबवान का सर्व निष्ठावंत शिवसैनिक तुमच्या पाठीशी आहे. वाड्या तालुक्यामध्ये गेलो, थोडासा दुसदुख तिथे चालू आहे, दोन गट असल्यासारखं वाटला, परंतु इथं आल्यानंतर आनंदही वाटला की सर्व शिवसैनिक एकनिष्ठेने काम करतात, एकनिष्ठेने आहेत, त्याच्यामुळे इथं काम करण्यालाही खूप मजा येईल. म्हणून सांगतोय, येत्या थोड्याच दिवसात माझा दौरा या शहापूरमध्ये असेल आणि या दौऱ्याबरोबर तुम्ही सर्व माझ्या बरोबर राहा अशी मी ग्वाही तुम्हाला विनंती करतोय. पुन्हा एकदा मला इथं बोलावलं, माझा मान सन्मान केला आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मनापासून तालुका प्रमुख आणि तुमची पूर्ण कार्यकारिणी यांचे मनापासून मी आभार मानतोय. इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.